बाल दिशा राष्ट्रीय चित्रकला प्रदर्शनासाठी नेहरू_आर्ट_गॅलरी तर्फे उरणमधील तीन विद्यार्थ्यांची निवड. Raigad O V News, Uran Vitthal Mamata Bade. दिनांक नोव्हेंबर अकरा ते सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नेहरू_आर्ट_गॅलरी वरळी मुंबई येथे होणाऱ्या बाल दिशा नावाच्या राष्ट्रीय चित्र प्रदर्शनासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून पंचवीस विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. त्या पंचवीस विद्यार्थ्यांमध्ये आर्ट क्रिएशन फाईन आर्ट अकॅडमीमध्ये शिकत असलेले उरण तालुक्यातील कविश पाटील, मयांक म्हात्रे, सौमित्र सोमई या तीन विद्यार्थ्यांची राष्ट्रीय चित्र प्रदर्शनासाठी निवड झाली आहे. नेहरू_आर्ट_गॅलरीमधील मोठ्या एसी गॅलरीमध्ये या तिघांचेही चित्रे प्रदर्शित होणार आहेत. उरणमधील प्रसिद्ध चित्रकार रुपेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे तिन्ही विद्यार्थी चित्रकलेचे शिक्षण घेत आहेत. उरण तालुक्यात कार्यरत असलेल्या आर्ट क्रिएशन फाईन आर्ट अकॅडमीसाठी तसेच उरणवासियांसाठी ही अभिमानाची खूप मोठी गोष्ट असून सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे. सदर तीन विद्यार्थी व या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे त्यांचे आई वडील, शिक्षक चित्रकार रुपेश पाटील यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, विद्यार्थी राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकावेत, विद्यार्थ्यांसोबत कलेलाही उचित मान सन्मान मिळावा या दृष्टिकोनातून आंतरराष्ट्रीय चित्रकार रुपेश पाटील यांनी उरणमध्ये आर्ट क्रिएशन फाईन आर्ट अकॅडमीची स्थापना केली. महाराष्ट्रातील ही पहिली अकॅडमी असेल की ज्या अकॅडमीमध्ये दोनशेच्या वर विद्यार्थी कलेचे शिक्षण घेत आहेत. आजपर्यंत अनेक नामवंत प्रसिद्ध असे मोठे चित्रकार, आर्ट कॉलेजचे प्राध्यापक आणि परदेशातील चित्रकारांनी सुद्धा या अकॅडमीला भेट दिली आहे. उरण तालुक्यात एक वर्षांपूर्वी आर्ट क्रिएशन फाईन आर्ट अकॅडमीची स्थापना झाली असून एका वर्षातच या अकॅडमीच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकले आहेत.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V News channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.